Palghar जिल्ह्यातील एका तरुणाने आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. या तरुणाने सध्याच्या तरुण पिढीला, समाजाला वाढदिवसानिमित्ताने समाजाला एक चांगला संदेश दिला आहे. या तरुणाचे नाव सदानंद चंदू धोडी, गाव बोरमाल, भेंडीपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. याच गावात सर्वत्र कौतुक केले जात आहे. या तरुणाचे असे म्हणणे आहे की आताची तरुण पिढी वाढदिवस दारू पिऊन साजरा करते. सध्याचं तापमान पाहता असे विचार केलं की जर पैसे पार्टीमध्ये उडवण्यापेक्षा झाडे लावून वाढदिवस साजरा केला, याचा फायदा मला, माझ्या समाजाला होईल. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
मी सदानंद चंदू धोडी, राहणार बोरमाळ, भेंडीपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. आज माझ्या वाढदिवसानिमित्त 130 स्मशानभूमीमध्ये, बोरमाल भेंडीपाडा स्मशानभूमी या भूमीमध्ये आम्ही गावकऱ्यासोबत 130 झाडे लावले. याच्यामध्ये पापडा, वड, भेंडी आणि मोधल यासारखे अनेक प्रकारचे आम्ही झाडे लावले. एक सुंदर असा मेसेज देण्यासाठी. आज वाढदिवस असल्यामुळे लोक बाहेर जातात, दारू ताडी वगैरे पितात, पण आम्ही गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी आम्ही विचार केला की एक सुंदरसा असा मेसेज देऊया. यामुळे आम्ही वाढदिवसानिमित्त हे झाडे लावले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.